Magel Tyala Shettale Yojana अर्ज प्रक्रिया, लाभ, खर्च आणि पात्रता. नमस्कार. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांना विशेषतः पाणी टंचाईच्या समस्येवर उपाय म्हणून Magel Tyala Shettale Yojana दोन हजार पंचवीस सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना पाणी साठवण्यासाठी शेततळे बांधण्यासाठी आर्थिक मदत करणे आणि त्यांच्या शेतीला जलसंपदा उपलब्ध करून देणे हा आहे. महाराष्ट्र राज्याचा मोठा भाग दुष्काळी असलेल्या प्रदेशांमध्ये समाविष्ट आहे आणि विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना पाणी उपलब्धतेची मोठी अडचण आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षभर शेतीच्या पिकासाठी पाणी मिळवता येईल, ज्यामुळे उत्पादनात वाढ होईल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारेल. Magel Tyala Shettale योजनेचे उद्दिष्ट. माझ्या शेतकऱ्यांना पाणी साठवण्यासाठी आवश्यक सोय पुरविणे आणि ते साठवलेले पाणी त्यांच्या शेतीसाठी वापरता येईल यासाठी शेततळे बांधणे हे योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये दुष्काळ आणि पाणी टंचाईच्या समस्येने शेतकऱ्यांना अधिक अडचणींचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांना हंगामानुसार योग्य पाणी मिळत नसल्यामुळे ते शेतीच्या उत्पादनात कमी येते. अशा परिस्थितीत शेततळे तयार करून शेतकऱ्यांना पाणी साठवण्याची आणि त्याचा वापर शेतीत करण्याची सुविधा दिली जाते. राज्यातील मराठवाडा आणि विदर्भसारख्या दुष्काळग्रस्त भागात शेतकऱ्यांना शेतात पाणी मिळवणे आणि त्याचा वापर पीक वाढवण्यासाठी करणे खूप कठीण होते. अशा भागात हे शेततळे शेतकऱ्यांना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. Magel Tyala Shettale Yojana. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना शेततळे बांधण्यासाठी मदत करणे. लाभार्थी महाराष्ट्रातील शेतकरी. अनुदान रक्कम पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त. अर्जाची प्रक्रिया ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. अधिकृत website mahadbt dot Maharashtra dot government dot in. Magel Tyala Shettale योजनेचे प्रमुख फायदे. पाणी साठवण्याची सुविधा. शेतकऱ्यांना पाणी साठवण्यासाठी शेततळे बांधले जातात. यामुळे पावसाचे पाणी शेतकऱ्यांना साठवता येते, जे नंतर पिकांच्या जलवायू व्यवस्थापनासाठी वापरता येते. शेतीसाठी अधिक पाणी. शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या पाण्याचा पुरवठा होण्यामुळे ते हंगामात कधीही पाणी देऊ शकतात. हे त्यांना शेतीमध्ये अधिक उत्पादन मिळवण्यास मदत करते. वाढलेले उत्पादन. पाणी साठवण्यामुळे शेतकऱ्यांना वर्षभर शेतीसाठी पाणी मिळू शकते. त्यामुळे पिकांची वाढ उत्तम होते आणि उत्पादनात वाढ होते. हे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करते. आर्थिक सहाय्य. शेतकऱ्यांना शेततळे बांधण्यासाठी आर्थिक मदत केली जाते. महाराष्ट्र शासनाच्या या योजनेद्वारे शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त अनुदान दिले जाते. हे अनुदान शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरते, कारण शेततळे बांधणे सामान्यतः महाग होते. Magel Tyala Shettale योजनेची आवश्यक कागदपत्रे.
आधार कार्ड. अर्ज करणाऱ्याचा आधार कार्ड आवश्यक आहे. त्यावर दिलेल्या माहितीच्या आधारावर अर्ज प्रक्रिया केली जाईल. पॅन कार्ड. पॅन कार्ड शेतकऱ्यांच्या ओळख प्रमाणपत्रासाठी आवश्यक आहे. जात प्रमाणपत्र. जर अर्ज करणारा शेतकरी S C, S T, O B C किंवा इतर कोणत्याही जातीचा आहे तर जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. रहिवासी प्रमाणपत्र. शेतकऱ्याच्या स्थायी वतीवर महाराष्ट्र राज्यात वास्तव्य असल्याचे प्रमाणपत्र लागेल. सातबारा उतारा. शेतकऱ्याला त्याच्या किमान झिरो पॉईंट साठ टक्के हेक्टर शेताच्या मालकीची पुष्टी करणारा सातबारा उतारा आवश्यक आहे. उत्पन्न प्रमाणपत्र. शेतकऱ्याचे उत्पन्न दाखवणार दाखवणारे प्रमाणपत्र आवश्यक असेल. बँक पासबुक. शेतकऱ्यांचे बँक खाते आणि आधार कार्ड बँकेत लिंक केलेले असावे. पासपोर्ट साईज फोटो. अर्जासोबत दोन पासपोर्ट साईज फोटो देखील आवश्यक आहेत. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता आवश्यक आहेत, त्या पुढीलप्रमाणे. महाराष्ट्र निवासी. अर्ज करणारा शेतकरी महाराष्ट्राचा निवासी असावा. शेतकऱ्याच्या किमान शून्य पॉईंट साठ हेक्टर एक जमीन असावी, म्हणजेच एक एकर जमीन नावावरती असावी. शेततळे बांधण्यासाठी पुरेशी जागा असणे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्याच्या शेतात पाणी साठवण्यासाठी आणि त्याच्या पीक शेतीच्या पिकांसाठी पुरेशी जागा असावी. प्राथमिकता. एस सी, एस टी महिलांना, अपंग व्यक्तींना आणि मागासवर्गीयांना प्राथमिक प्राधान्य दिले जाईल. अर्ज प्रक्रिया. योजना अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे. शेतकऱ्यांना महाराष्ट्र डी बी टी पोर्टलवर जाऊन अर्ज करावा लागतो. अर्ज प्रक्रिया पुढीलप्रमाणे. सर्वप्रथम शेतकऱ्यांना पोर्टलवर एक प्रोफाईल तयार करणे आवश्यक आहे. प्रोफाईल तयार केल्यानंतर शेतकऱ्यांना आधार क्रमांक आणि बँक खाते वाप क्रमांक वापरून पोर्टलवर लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर अर्ज करा या पर्यायावर क्लिक करा आणि सिंचन साधने आणि वैयक्तिक शेततळे पर्याय निवडा. शेतकऱ्यांना शेततळ्याची लांबी, रुंदी आणि खोली निवडण्याचा पर्याय मिळेल. हे योग्यरित्या निवडून अर्ज सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर अर्जाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एक किरकोळ शुल्क भरावा लागेल. Magel Tyala Shettale Yojana ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर योजना आहे. पाणी साठवण्याची सुविधा शेतकऱ्यांना मिळाल्यामुळे त्यांना शेतीसाठी आवश्यक पाणी प्राप्त होईल, ज्यामुळे उत्पादन वाढेल आणि त्यांचे आर्थिक स्तर सुधारेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी योग्य पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे सुनिश्चित करून अर्ज करा. धन्यवाद.